नमस्कार. आज आपण उकड न काढता, कळ्या न पाडता सर्वात सोप्या पद्धतीने बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवूया. ह्या पद्धतीने तुम्हाला उकडीचे मोदक बनवण्याचे थोडे सुद्धा टेन्शन येणार नाही. साचा वापरल्यामुळे सारणही भरपूर भरता येते. ह्या पद्धतीने एकही मोदकावर क्रॅक्स येणार नाही, फुटणार नाही. सुरुवातीला मोदकासाठी सारण बनवूया. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा साजूक तूप, त्यात एक मोठा चमचा खसखस सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ह्या पॉइंटला बारीक कापलेले ड्रायफ्रूट्स परतून घेऊ शकता. खसखस भाजली आहे. आता दोन कप किसून घेतलेले ओले नारळ दोन मिनिटे परतून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. खोबऱ्याचा काळा भाग काढून टाकला आहे. दोन मिनिटानंतर बारीक कापलेला एक कप गूळ, दोन कप ओल्या खोबऱ्यासाठी एक कप गूळ हे योग्य प्रमाण आहे. गूळ वितळल्यामुळे मिश्रण पातळ झाले आहे. हे कोरडे करून घेऊया. सारण करपू देऊ नये. हे कढईच्या तळापासून सुटले आहे, कोरडे व सुट्टे झाले आहे. सारणात पाणी राहिले तर मोदक फुटतात. गॅस बंद करूया. आता अर्धा छोटा चमचा वेलची पावडर मिक्स करूया. गॅस बंद केल्यावर वेलची पावडर घातली तर सुवास टिकून राहतो. मोदकासाठी सारण तयार आहे. असे सारण बनवून फ्रीजमध्ये ठेवले तर आठ दिवस टिकते. आता उकड बनवूया. त्यासाठी दीड कप इंद्रायणी तांदूळ, अर्धा कप बासमती तांदूळ गिरणीतून दळून आणूया. पीठ अशा पद्धतीने दळून आणले आहे. आता हे पीठ मोजून घेऊया. दोन कप पीठ घेऊया. अशा पद्धतीने थोडेसे दाबून भरूया, त्यामुळे पीठ पातळ होणार नाही. पीठ चुकून पातळ झाले तर त्यात तांदळाचे कोरडे पीठ घालून मळून घेऊ शकता. मार्केटमध्ये मोदकाचे पीठ मिळते, तेही वापरू शकता. इंद्रायणी तांदळाने मोदक चिरत नाही आणि बासमती तांदळाने मोदक मऊसूत होतात. सुगंधही छान येतो. आपण मोदकासाठी दोन कप पीठ घेतले आहे. चवीनुसार मीठ मिक्स करूया. मिठामुळे मोदक चवीला छान होतात. अतिशय सोपे, वेगळ्या पद्धतीने कळ्या न पाडता मऊसूत मोदक बनवूया. मीठ व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता उकड बनवूया. एका पातेल्यात एक कप दूध, एक कप पाणी, एक मोठा चमचा साजूक तूप. तुपामुळे मोदक मऊसूत होतात, त्यावर चकाकी येते. उकळी आणूया.
तुम्ही फक्त दोन कप पाणी किंवा फक्त दोन कप दूध वापरू शकता. उकळी आली आहे. गॅस बंद करूया. दूध व पाण्याचे मिश्रण गरम असतानाच पिठात घालूया. गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मोदक करताना घाई करू नये, सावकाशपणे केले तर खूप छान होतात. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. ह्यावर पटकन झाकण ठेवून पंधरा मिनिटे बाजूला ठेवूया. वाफेवरच पीठ चांगले शिजते. पंधरा मिनिटे झाली आहेत. आता हे पीठ ताटात काढूया, त्यामुळे ते व्यवस्थित मळता येईल. सुरुवातीला ग्लासाच्या साहाय्याने पीठ मळून घेऊया. गरम असल्यामुळे ग्लास घेतला आहे. मोदक बनवण्यासाठी इंद्रायणी, आंबेमोहर, बासमती किंवा रेशनचे तांदूळ वापरू शकता. उकड हाताने मळू शकतो एवढी गरम आहे. आता हाताला पाणी लावून उकड दहा मिनिटे मळून घेऊया. एक जीव करूया. उकड व्यवस्थित मळली तर मोदक चिरत नाहीत, फुटत नाहीत. आज आपण जी पद्धत बघत आहोत त्या पद्धतीने तुम्ही न घाबरता, टेन्शन न घेता मोदक बनवू शकता. उकड ताटापासून वेगळी झाली आहे. दहा मिनिटे उकड मळून घेतली आहे. ही मौसूद झाली आहे. ह्यात एकही गुठळी नाही. आता एक छोटा चमचा साजूक तूप पुन्हा पाच मिनिटे मळून घेऊया. उकड काढणे, कळ्या पाडणे खूप जणांना अवघड वाटते, पण ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवा. तुम्हालाही मोदक बनवणे खूप सोपे वाटेल. उकड छान मळली आहे. ह्यावर झाकण ठेवूया. आता मोदक उकडण्यासाठी ही जाळीदार प्लेट घेतली आहे. त्यावर केळीचे पान, पानावर तूप लावूया. केळीचे पान व तुपामुळे मोदक प्लेटला चिकटत नाही, सुवासही खूप छान येतो. केळीचे पान अवेलेबल नसेल तर ओले सुती कापड प्लेटमध्ये ठेवू शकता किंवा प्लेटला तूप लावूनही वाफवून घेऊ शकता. आता मोदक बनवूया. त्यासाठी उकडीचा छोटा गोळा मळून घेऊया. उकड एकजीव झाली आहे. मोदक बनवण्यासाठी साचा घेतला आहे. त्याला आतून तूप लावूया, त्यामुळे मोदक साच्यातून सहज निघेल. तुमच्याकडे जो साचा असेल तो घेऊ शकता. उकडलेले मोदक उरले तर फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा खायचे असतील तेव्हा पुन्हा सात ते आठ मिनिटे वाफवून घ्या. वाफवल्यामुळे ते मौसूद होतात. उकडीचा गोळा लांबट करूया. लांबट केल्यामुळे तो साच्यात व्यवस्थित पसरवता येईल. बोटाने अशा पद्धतीने दाबूया. उकड दाबल्यामुळे मोदकाला सुंदर कळ्या येतात.
ज्यांना कळ्या पाडता येत नाहीत त्यांच्यासाठी ही पद्धत खूप सोपी आहे. कधीकधी वेळ नसतो तेव्हाही ही पद्धत वापरू शकता. पीठ हलक्या हाताने दाबू नये, नाहीतर कळ्या सुंदर येणार नाहीत. पीठ व्यवस्थित पसरले आहे. आता जेवढे बसेल तेवढे सारण भरूया. सारण भरले आहे. आता उकडीने मोदक बंद करूया. मोदकाच्या कडा व्यवस्थित बंद कराव्या, त्यामुळे वाफवल्यानंतर सारण बाहेर येणार नाही. आता मोदक साच्यातून हळूच काढूया. बाप्पाला अत्यंत प्रिय हे मोदक आहे. तसेच प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीलाही हे खूप आवडतात. खूपच सुंदर, सुरेख, कळीदार व सुबक असा मोदक तयार झाला आहे. ह्या पद्धतीनेच सर्व मोदक करून घेऊया. असे आवडीचे मोदक बनवले तर बाप्पा भरभरून आशीर्वाद देतील. साच्यामुळे मोदक एकसारखे दिसत आहेत. जर मोदक पाहिजे तेव्हा वाफवायचे असेल तर हे मोदक हवाबंद डब्यात अशा पद्धतीने ठेवावे आणि झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवावे. अशा पद्धतीने फ्रीझरमध्ये ठेवलेले हे मोदक तुम्हाला पाहिजे तेव्हा फक्त पंधरा मिनिटात वाफवून घेऊ शकता. मोदक ठेवताना प्रत्येक मोदक वेगळा ठेवावा, एकमेकांना चिकटू देऊ नये. आता मोदक वाफवून घेऊया. स्टीमरमध्ये पाणी उकळून घेतले आहे, त्यावर प्लेट ठेवूया. झाकण ठेवून पंधरा मिनिटे वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. पंधरा मिनिटे झाली आहेत. एकही मोदक चिरला नाही, फुटला नाही. गरम मोदकावर साजूक तूप. साजूक तुपामुळे मोदक खायला खूप छान लागतात. मोदक सुबक, सुंदर, सुरेख एकसारखे असे उकडीचे मोदक तयार होतात. हे मौसूद होतात. एक तोडून बघूया. तयार आहे उकडीचे मोदक. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.